कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट सोलापूर शाखेत सोलापूरच्या श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेचे आणि मकर संक्रांत सणाचे औचित्य साधून दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी टेक्निकल प्रदर्शनाचे आयोजन केले होते. त्यासाठी निमंत्रित MIT कॉलेजचे कोऑर्डिनेटर श्री श्यामसुंदर माने सर हे अध्यक्षस्थानी होते आणि त्यांच्या शुभहस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. यासाठी KTI Mumbai ऑफिसमधून senior regional manager Sneha Kamthe madam उपस्थित होत्या. अध्यक्षांनी मुलांना समजेल अशा शब्दात खूप सुंदर मार्गदर्शन केले. KTIच्या सर्व ट्रेडच्या विद्यार्थ्यांनी एकूण 15 प्रोजेक्ट सादर केले. यामध्ये इलेक्ट्रिकल, AC आणि refrigeration, automobile, electronics, computer hardware आणि networking, computer software, mobile repairing या ट्रेडनी विविध प्रोजेक्ट मांडले होते. यासाठी अनेक शाळांमधून विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांनी भेट दिली व आपले या प्रदर्शनाचे अनुभव व उपयोग यासह शुभेच्छा दिल्या. तसेच इंडस्ट्रीयल एरियातून अनेक मान्यवर यांनी या प्रात्यक्षिकांना भेट देऊन सोलापूरमध्ये विद्यार्थ्यांमध्ये नवीन कल्पना व त्या प्रत्यक्षात आणण्याची खूप मोठी क्षमता आहे असे नमूद केले. यातूनच इंडस्ट्रीजसाठी कुशल, कार्यक्षम अशा व्यक्ती असल्याचे नमूद केले. KTIमध्ये शिकून बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता खूपच चांगली असल्याचे समाधान त्यांनी व्यक्त केले. या प्रदर्शनासाठी KTIचे शाखा व्यवस्थापक श्री वल्लभ कुलकर्णी, शिक्षक वृंद श्री ज्ञानेश्वर सुतार, श्री आनंद देशपांडे, श्री विजयकुमार श्रीमल, श्री सचिन पोवाडे, सौ राजश्री सलगर, SRO Supriya More, Shri Suraj Mane यांनी परिश्रम घेतले.